अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस. आपला पुढील हवामान अंदाज म्हणजे ऑगस्टचा. तर ऑगस्टमध्ये अ, खंड अ, पडणार का हा शेतकऱ्यांचा प्रश्न येत आहे आणि त्याबद्दल मी अ, ऑगस्टमधलाच हवामान अंदाज आहे. तर ऑगस्टमध्ये खंड पडणार हा आपण अंदाज दिलेलाच आहे आणि परत जो अंदाज आहे तर ऑगस्टमध्ये तर पूर्ण ऑगस्टचाच आपण पाऊसमान सांगू. तर एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंतचा म्हणजे प्रथम तर एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये पाऊसमान सुरूच राहील. पण त्यामध्ये काही दिवसामध्ये म्हणजे काही दोन तीन दिवस कमी राहील, दोन तीन दिवस जास्त राहील. त्यामध्ये एक तारखेपासून तर चार तारखेपर्यंत पाऊसमान कमी राहील. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये कमीच राहील, पण त्याच्यामध्ये पाऊस अधूनमधून थोडेफार रिमझिम पद्धतीचा व सडाक्या पद्धतीचा सुरू राहील. आणि त्याने उन्हाचं जे जे आपल्याला सतत आता मागलचे पंधरा दिवसापासून अत्यंत प्रक ऊन कमी आहे, त्यामुळे सध्या आपल्या पिकाची अवस्था जी पाहिली तर पिवळी पडत आहे काही, म्हणजे पुन्हा त्याच्यामध्ये मवा कप कपाशीवर मवा आलेला आहे. पण त्या एक तारखेपासून तर चार तारखेच्या दरम्यान मात्र सूर्यप्रकाशित बऱ्याच भागामध्ये वातावरण राहील, म्हणजेच पाच किमान पाच सहा तासापेक्षा जास्त सूर्यप्रकाशित राहील असा एक अंदाज आहे. आणि पाच तारखेपासून मात्र पुढे अजून पाऊसमान वाढणार. तर त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान पडणार चांगले. विदर्भामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा सुद्धा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा व तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊसमान वाढणार. हे दहा तारखेपर्यंत चालूच राहणार, म्हणजे चालूच राहणार पाऊसमान. दहा तारखेपासून पुढे राज्यामध्ये खंडाला म्हणजे पाऊसमान अत्यंत कमी राहणार, त्यालाच आपण खंड म्हणतो. अत्यंत कमी राहणार म्हणजे त्याच्यामध्ये प्रकार उन्हाची तीव्रता वाढणार दहा तारखेपासून पुढे. दहा तारखेपासून पुढे जसे जसे आपण एक अकरा तारीख बारा तारीख आपण असं ज्यावेळेस पुढे जातो त्या प्रकारे म्हणजे जास्त प्रकार पुढे जातो त्या प्रकारे तसेच म्हणजे बारा तेरा तारखेपासून पुढे अधिक परत पुन्हा अजून आकाश निरभ्र म्हणजेच ढग सकाळी तर ढग आलेले दिसतील, पण त्यामध्ये पावसाची शक्यता जास्त नसते अशा प्रकारे. आणि उघडीप म्हणजे क्लिअर उघडीप राहणार त्याच्यामध्ये ऑगस्टमध्ये. ऑगस्टमध्ये एकूण जर पाहिलं आपण तर म्हणजे आपण खंड क ऑगस्टचा ऑगस्टमध्ये खंड कसा म्हणतो ते सांगतो. तर ज्यावेळेस आपण समजा जुलैमध्ये जुलैमध्ये उदाहरणार्थ वीस उदाहरणार्थ समजा वीस जुलैपासून पुढे पाऊस जर नसेल आणि तो पाऊस पंधरा ऑगस्टला पडला तर हा खंड ऑगस्टमधला धरायचा की किंवा जुलैमधला धरायचा. तर हा पाऊस हा खंड ऑगस्टमधला धरायचा, कारण ऑगस्टमध्ये जास्त दिवस पाऊस नव्हता आणि जुलैमध्ये कमी दिवस, म्हणजे जुलैमध्ये फक्त नऊ दहा दिवस पाऊस नव्हता आणि ऑगस्टमध्ये जवळपास पंधरा दिवस पाऊस नव्हता. त्यामुळे ऑगस्टमधलाच खंड धरायचा हा माझा आम हे आमचं मोजण्याचं असतं हे. तर ऑगस्टमध्ये खंड राहणार पडणार आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो ऑगस्टमध्ये दहा ऑगस्टपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत अत्यंत पाऊसमान कमी राहील. त्यामध्ये काही भागामध्ये पिकालासुद्धा ताण पडेल, म्हणजेच मुरमाड जमीन आहे त्या भागामध्ये पिकाला ताण पडेल अशा आणि त्यामध्ये तो दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जास्त खंडाचे स्वरूप असेल, तर विदर्भामध्ये मात्र थोडं खंडाचं स्वरूप कमी असेल.